कोल्हापूर शहराच्या जनतेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं महायुतीच्या उमेदवारांना मदत केली, चांगलं सहकार्य केलं आणि कोल्हापूरचे आमदार निवडून देण्याचं काम कोल्हापूरच्या जनतेने केलं. टोटल कोल्हापूर शहरासाठी ह्या कामासाठी शंभर करोड रुपयाची जरूर होती. त्यामध्ये पहिला टप्पा म्हणून चोवीस करोड रुपये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि आमचे नेते आदरणीय Eknath Shinde साहेबांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून चोवीस करोड रुपयाचा जी आर कोल्हापूर शहरासाठी आलेला आहे. कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे हे बरेच वर्ष चालू आहे. कृती समितीच्या माध्यमातून राज्य शासनाला प्रत्येक वेळी येणाऱ्या मंत्र्यांना ह्याच्याबद्दल बोललं जातं. आमचं वैयक्तिक मत आहे, कोल्हापूरची हद्दवाढ झालीच पाहिजे आणि भविष्य काळामध्ये कोल्हापूरमध्ये आपला पक्ष जर वाढवायचा असेल तर ही सगळी जबाबदारी घेऊन काँग्रेस असतील किंवा आणि कोण आपल्या भारतीय शिवसेनेमध्ये येणारे लोक आहेत, महायुतीची सत्ता आपल्या महानगरपालिकेवर आम्ही शंभर टक्के आणणारच आहे. त्यामध्ये काँग्रेसचा मोठा गट आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या सगळ्यांच्या संपर्कात आहे आणि त्याचा लवकरच कोंडी फुटणार, नारळ लवकरच त्याचा फुटणार आहे. मध्ये दीपावलीच्या दिवशी अभ्यंग स्नान केलं, त्यावेळी आमची चेष्टा करण्यात आली सोशल मीडियाच्या माध्यमातून विरोधकांनी की हे काय तर चुकीचं करल्यात, हे यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. पण आता कोल्हापूरच्या जनतेच्या डोक्यावर परिणाम व्हायची पाळी आल्या, त्यांना हद्दवाढ नको आहे. आणि त्यांचं बरं एका दृष्टिकोनातून त्यांचं म्हणणं चुकीचं पण नाही आहे, म्हणजे त्याचं पण समर्थन करत नाही. कारण बघितलं आज कोल्हापूरची अवस्था काय आहे, रस्ते नाही तुम्ही देताय रोज, पाणी नाही मेन म्हणजे महत्वाचा विषय, कचरा उठवला जात नाही, बसायला बगीचा नाही, ड्रेनेज सिस्टम नाही, ट्रॅफिक सेन्स, आता मगाशी तो विषय काढला, ट्रॅफिक सेन्स नाही, सिग्नल चालू असते पण तिथं ट्रॅफिक होता हवालदार नाही, सिग्नल तोडून लोक जातात. आणि हे सगळं बघितल्यानंतर कुठल्या खेडेगावातल्या माणसाला वाटणार की आपण कोल्हापूरमध्ये यावं. कोल्हापूर शहराच्या जनतेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं महायुतीच्या उमेदवारांना मदत केली, चांगलं सहकार्य केलं आणि कोल्हापूरचे आमदार निवडून देण्याचं काम कोल्हापूरच्या जनतेने केलं. त्यावेळी प्रचार करत असताना ज्या नागरिकांच्या मूलभूत सुविधा होत्या त्या आम्ही सगळ्या नोट करून ठेवल्या होत्या आणि ह्याचा सगळा आढावा तयार करून आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत होतो. टोटल कोल्हापूर शहरासाठी ह्या कामासाठी शंभर करोड रुपयाची जरूर होती. त्यामध्ये पहिला टप्पा म्हणून चोवीस करोड रुपये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि आमचे नेते आदरणीय Eknath Shinde साहेबांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून चोवीस करोड रुपयाचा जी आर कोल्हापूर शहरासाठी आलेला आहे. त्यासाठी कोल्हापूरच्या जनतेच्या वतीनं मी आदरणीय राज्याचे सगळ्या प्रमुख नेत्यांचे मनापासून आभार मानतो. यामध्ये प्रामुख्यानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि कोल्हापूरचे सक्षम आमदार राजेश क्षीरसागर साहेब यांचं मला मोलाचं सहकार्य लागलं. त्यांच्या माध्यमातून हा कोल्हापूर शहरासाठी जो निधी आलेला आहे त्या निधीचा चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या सहा महिन्यामध्ये ही सगळी कामं पूर्ण करून जो काही कोल्हापूरचे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचं काम मी करत आहे. शंभर कोटीचा प्रस्ताव पाठवलेला होता, त्यामधले चोवीस करोड रुपये आले. राहिलेले पैसे निवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी राज्य शासनाने देतो म्हणून शब्द दिलेला आहे, तो नक्कीच राज्य शासन पूर्ण करेल एवढी मला खात्री आहे.
हद्द हद्दवाढीबद्दल काय सांग?
कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे हे बरेच वर्ष चालू आहे. कृती समितीच्या माध्यमातून राज्य शासनाला प्रत्येक वेळी येणाऱ्या मंत्र्यांना ह्याच्याबद्दल बोललं जातं. आमचं वैयक्तिक मत आहे कोल्हापूरची हद्दवाढ झालीच पाहिजे. त्याचबरोबर कोल्हापूर महानगरपालिका, त्याशिवाय कोल्हापूर महानगरपालिकेची जी काही निवडणूक होणार आहे ती घेतली जाऊ नये अशी आमचं प्रामाणिक मत आहे.
काँग्रेसचा एक माजी नगरसेवकांचा मोठा गट चौदा पंधरा लोकांचा येतोय अशी महिनाभर चर्चा सुरू आहे. काय प्रोसेस सुरू आहे? नेमकं काय वस्तुस्थिती आहे?
काय आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर अशा बरेच बातम्या येत आहेत, बरेच चर्चा होत आहेत, पण याची सर्व जबाबदारी आदरणीय पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब व कोल्हापूर शहराचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्यावरती दिलेली आहे. आणि भविष्यकाळामध्ये कोल्हापूरमध्ये आपला पक्ष जर वाढवायचा असेल तर ही सगळी जबाबदारी घेऊन काँग्रेस असतील किंवा आणि कोण आपल्या भारतीय शिवसेनेमध्ये येणारे लोक आहेत, महायुतीची सत्ता आपल्या महानगरपालिकेवर आम्ही शंभर टक्के आणणारच आहे. त्यामध्ये काँग्रेसचा मोठा गट आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या सगळ्यांच्या संपर्कात आहे आणि त्याचा लवकरच कोंडी फुटणार, नारळ लवकरच त्याचा फुटणार आहे.
शे- थेट पाईपलाईनचं.
मध्ये दीपावलीच्या दिवशी अभ्यंग स्नान केलं, त्यावेळी आमची चेष्टा करण्यात आली सोशल मीडियाच्या माध्यमातून विरोधकांनी की हे काय तर चुकीचं करल्यात, हे यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. पण आता कोल्हापूरच्या जनतेच्या डोक्यावर परिणाम व्हायची पाळी आल्या. दीड वर्षापूर्वी तिथं पाणी आलं म्हणून आंघोळ करून गुलाल उधळला गेला, पण आज कोल्हापूरच्या जनतेला पाणी नाही आहे. गेले पंधरा वर्षे ज्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेवरती सत्ता गाजवली त्यांची अवस्था विधानसभेमध्ये काय झाली हे आता बघितलंय. येणाऱ्या भविष्य काळामध्ये कोल्हापूरचा पाण्याचा प्रश्न असेल, कचरा कचऱ्याचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, बरेच प्रश्न आहेत. हे पंधरा वर्ष झालेले नाही, म्हणून यावेळी भविष्य काळामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीची सत्ता शंभर टक्के सत्ता जशी राज्यामध्ये आलेली आहे तशी अखंड जिल्ह्यामध्ये, अखंड महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं काँग्रेस राष्ट्रवादीनं जे जुन्या राष्ट्रवादीने जे काही काम केलं होतं ते चुकीचं झालं हे जनतेच्या लक्षात आले. कोल्हापूरच्या जनतेनं येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे सगळं माहीत झाल्यामुळं आणि तुमच्या माध्यमातून सगळ्यांना माहीत झाल्यामुळं हे कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये महायुतीचा झेंडा यावेळी फडकणार आहे. पण त्यांना हद्दवाढ नको आहे आणि त्यांचं बरं एका दृष्टिकोनातून त्यांचं म्हणणं चुकीचं पण नाही आहे, म्हणजे त्याचं पण समर्थन करत नाही. कारण बघितलं आज कोल्हापूरची अवस्था काय आहे, रस्ते नाही तुम्ही देताय रोज, पाणी नाही मेन म्हणजे महत्त्वाचा विषय, कचरा उठवला जात नाही, बसायला बगीचा नाही, ड्रेनेज सिस्टम नाही, ट्रॅफिक सेन्स, आता मगाशी तो विषय काढला, ट्रॅफिक सेन्स नाही, सिग्नल चालू असते पण तिथं ट्रॅफिक होता हवालदार नाही, सिग्नल तोडून लोक जातात. आणि हे सगळं बघितल्यानंतर कुठल्या खेडेगावातल्या माणसाला वाटणार की आपण कोल्हापूरमध्ये यावं. जर कोल्हापूर सक्षम गेले पंधरा वर्षी ज्यांची सत्ता होती त्यांनी केलं असतं तर हे सगळे प्रश्न लोकांना दिसलं असतं. बऱ्याच वेळा आता परवा पण आम्ही पडोर ऑफिसला साहेबांना भेटायला गेलेलो गोविंद जाधव पुण्यतिथी निमित्त, तिथं सांगत होते की तेवीस वेळा हद्दवाढ झाली पुण्याची, सत्तावीस वेळा झाली. अरे पुण्याची डेव्हलपमेंट एवढी चांगली झाली की लोक स्वतःहून आम्ही म्हणतात आत येतो. तशीच कोल्हापूरची डेव्हलपमेंट गेले पंधरा वर्षात ज्या लोकांनी सत्ता गाजवली त्यांनी जर केली असती तर ही अवस्था आज खेडेगावातल्या लोकांना हे म्हणावं लागलं नसतं ना. हा पण एक विषय
पण आता त्यांना काय
विषय काढला होता, तो ठेकेदार पळून गेला. म्हणजे आपल्या महालक्ष्मी मंदिरच्या विक्रम त्या शाळेत विद्यापीठ हायस्कूलच्या इथं तो ठेकेदार पळून गेला, तो ठेकेदार बोगस होता, यांनी बोगस तिकडे छापले. हा प्रकार कोल्हापूरमध्ये जास्त आहे आणि आपल्या त्यामुळे कोल्हापूरची बदनामी खूप होत्या. त्यामध्ये त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये येणारे पर्यटक यांना पोलिसांचा खूप त्रास आहे. मी ओपन बोलतो आता, त्या ट्रॅफिक पोलिसांनी उलट त्यांना समजावून सांगायला पाहिजे, पण बाहेरली गाडी दिसली की त्यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागतोय. ह्या विषयाबद्दल एस पी साहेबांच्या बद्दल आणि ट्रॅफिक ऑफिसर रिटर्न असेल असे काही विषय असतील तर ते मार्गी लावण्यासाठी नक्कीच येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्यावरती नुसतं बोलणं नाही, त्यावरती चांगला पर्याय शोधला जाईल. आणि पार्किंगचा सगळ्यात महत्त्वाचा बिंदू चौकातला एक विषय आहे, आता व्हीनस टॉकीच्या इथे पार्किंगचा जो विषय आहे, तिथून शटल बस सेवा जे काही करायला लागत असेल ते महालक्ष्मी माध्यम मंदिराच्या माध्यमातून, देवस्थानच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र शासन त्यामध्ये काय करू शकते. ऑलरेडी पत्र आम्ही वरती दिलेलं आहे त्या संदर्भात आयुक्तांच्यावर एकदा मिटिंग लावून त्याचा अहवाल काय असेल तो आम्ही पाठवणार.
लोकसंख्या आहे ती दिवसेंदिवस वाढते, येणाऱ्या नागरिक सुविधा पण कमी प्रमाणात उपलब्ध व्हायला लागल्यात. महापालिकेचे कर्मचारी मनुष्यबळ देखील कमी पडायला लागले. कुठेतरी कोल्हापूरचा विस्तार व्हावा आणि या सगळ्या गोष्टीतनं सु सुविधा नागरिकांना व्यवस्थित मिळाव्या यासाठी हद्दवाढ होणं आवश्यक आहे. या संदर्भात तुम्ही वरिष्ठ स्तरावर काय पाठपुरावा सुरू आहे आणि या निवडणुकीला नेमकी काय भूमिका असणार आहे हद्दवाढ बाबत?
हद्दवाढ झाल्याशिवाय निवडणूक होऊ नये अशी आमची प्रामुख्याने भूमिका आहे. यामध्ये पहिल्यांदा आठ गावं का अठरा गावं का सोळा गावं हा जो काही विषय चालू आहे, तर किती पण गावं घ्या, पहिल्यांदा सुरुवात करा हद्दवाढीची. आणि मगाशी तुम्ही म्हणला महानगरपालिकेमध्ये गेले पंधरा वर्ष, आता परत ह्याला राजकारणाचं रूप येते, पण ज्यांची सत्ता होती त्यांनी महानगरपालिकेचे कर्मचारी वाढवले पाहिजेत, त्यांच्या ऑर्डरी काढल्या पाहिजेत. आता बघा परवा आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी साडेसहाशे लोकांची राजेश क्षीरसागर साहेबांच्या माध्यमातून Eknath शिंदे साहेब कोल्हापूरला आल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या लोकांची ऑर्डर निघाली. म्हणजे ठोक मानधनावर लोक होती, ती काम करतात नाही करतात, ज्या त्या ठिकाणी म्हणजे बगीचा असेल, वायरमन असतील किंवा मेन म्हणजे अग्निशामक असेल, ह्या सर्व ठिकाणी ठोक मानधनावर लोक आहेत. त्या ठिकाणी परमनंट लोकांच्या जागा शिल्लक आहेत, पण ते पस्तीस टक्क्याची अट कायम घालून घातली जाते आणि त्या पस्तीस टक्क्याच्या आटमध्ये लोक परमनंट होत नाहीत. बरीच लोक आता ठोक मानधनवरची किंवा रोजंदारीवरचे आमचे कर्मचारी तीनशे साठ लोकांचे कर्मचारीपैकी पन्नास लोक आता तिथली मयत झालेले आहेत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.